जे काही मागील अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय, संग्राम बापू भंडारे, संग्राम जगताप, नितेश राणे, निलेश राणे, नवनीत राणा, ती कुलकर्णी बाई कोणती आहे, असे अनेक लोक जी प्रक्षोभक भाषण करत आहे. जुन्नरची भूमी ही ही लढवयांची भूमी आहे, ही बहादुरांची भूमी आहे. आम्ही ह्या ठिकाणाहून कायद्याच्या दृष्टिकोनातून, संविधानिक चौकटीतून त्यांना आव्हान देतोय का येणाऱ्या दिवसामध्ये आज जुम्मा संपलेली आहे, सगळी लोक बाहेर पडलेली आहे. सगळ्यांच्या साक्षीने तुम्हाला सांगतो का ह्या लोकांना कायद्याच्या चौकटीत तुरुंगामध्ये टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नारे तकबीर, नारे रिसालत.
माननीय सुप्रीम कोर्टाने मागच्या वर्षी शाहीन अब्दुल्ला या प्रकरणामध्ये असा स्पष्ट निर्देश दिला होता का त्याच्यामध्ये जो कोणी हेट स्पीच करेल त्याच्या विरोधात पोलीस प्रशासनाने सुमोटो ॲपवरून त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. परंतु आपण बघतोय काय, पोलीस प्रशासन हे दबावात आहे, त्यांच्या विचारांचा काही दोष नाही, आम्ही त्याला काही म्हणत नाही. परंतु हे करत असताना जर पोलीस प्रशासन गप्प बसत असेल तर सुप्रीम कोर्ट पुढे म्हणतंय का जर पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला नाही सुमोटो ॲपवर होऊन तर तिथला कोणताही सामान्य नागरिक साध्या अर्जावर त्यांना अल्टिमेटम देऊन त्यांच्यावरती सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये कंटेम्प्ट ऑफ कोर्ट दाखल करू शकतो आणि त्या माध्यमातून या ज्या हेट स्पीच करणाऱ्या लोकांना आपण जेलमध्ये टाकू शकतो, त्यासोबत या अधिकाऱ्यांना सुद्धा आपण जेलमध्ये टाकू शकतो. कायदा हा फार महत्वाचा आहे, तो समजणे फार महत्वाचे आहे आणि संविधान तुमच्या आमच्या पाठीशी आहे, आपल्यासोबत कायदा आहे, त्याच्यामुळं कुणीही घाबरायचं कारण नाही. मुस्लिम समाज हा जुन्नरचा संघटित आहे, त्याच्यामुळे अशा येणाऱ्या अनेक प्रसंगांना मुस्लिम समाज हा धीरोदत्त पद्धतीनं लढाई करण्यासाठी सज्ज आहे. लढाई म्हणजे आम्ही भांडण तंटा म्हणत नाही, कायदेशीर लढाई आम्ही म्हणतो. चुकीचा अर्थ घेऊ नये आणि दहचा करू नये. आम्ही या ठिकाणी कायद्याची लढाईच म्हणतो आणि कायद्याच्या लढाईद्वारेच या सगळ्यांना येत्या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण सगळेजण साक्षी असणार. तुरुंगामध्ये टाकल्याशिवाय जुन्नरचा मुस्लिम समाज शांत बसणार नाही.